गुहागर तालुक्यातील तळवली पंचक्रोशीमध्ये गेले कित्येक दिवस विजेचा खेळखंडोबा सुरू आहे. नेहमीच्या या विजेच्या लपंडावाला येथील पंचक्रोशीतील नागरिक त्रासले असून महावितरणच्या भोंगळ कारभाराबाबत चांगलेच संतप्त झालेत. ग्राहकांच्या समस्या जाणून घेण्याबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांना कोणतंच सोयरसुतक नसल्याचं दिसून येतंय. अखेर मंगळवारी नव्यानं येथील कार्यभार स्वीकारलेल्या महावितरण अभियंता फर्नांडिस यांच्यासमोर तळवली पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी गलथान कारभाराचा पाढा वाचला. लवकरात लवकर कारभारात सुधारणा न झाल्यास त्याचे गंभीर परिणाम होऊन कार्यालयाला ग्रामस्थ टाळे लावतील असा सक्त इशारा यावेळी देण्यात आला. गेले कित्येक दिवस वादळ पाऊस नसताना देखील येथील पंचक्रोशीतील गावांमध्ये सातत्यानं रात्रीच्या वेळी वीज पुरवठा नेहमीच खंडित होतो. मात्र याकडे लक्ष देण्यास महावितरणला वेळच नसल्याचं दिसून येतंय. अनेक वेळा याबाबत पंचक्रोशीतील काही ग्रामस्थांनी तळवली महावितरण कार्यालयात तक्रारी केल्या होत्या, तर काही वेळा प्रत्यक्ष भेटूनही येथील कारभारात कोणतीच सुधारणा झालेली नाही. अखेर पंचक्रोशीतील संतप्त ग्रामस्थांनी मंगळवारी नव्यानं पदभार स्वीकारलेल्या महावितरण अभियंत्यांना येथील गलथान कारभाराचा पाढाच जणू वाचून दाखवला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आणि प्राध्यापक अमोल जड्याळ यांनी येथील एकूणच कारभाराबाबतची माहिती नवीन अधिकारी यांना दिली. त्यानंतर पंचक्रोशीतील प्रत्येक गावातील प्रतिनिधींनी आपल्या गावातील समस्या मांडल्या. यावेळी फर्नांडिस यांनी आपण लवकरच येथील कारभारात सुधारणा करू असं आश्वासन उपस्थित ग्रामस्थांना दिलं. यावेळी तळवली सरपंच मयुरी शिगवण, परचुरी सरपंच प्रतीक्षा भुवड, वडद उपसरपंच संदीप धनावडे, माजी सरपंच यशोदा सांगळे, उपसरपंच राकेश पवार, सामाजिक कार्यकर्ते आणि प्राध्यापक अमोल जड्याळ, निगुंडळ ग्रामपंचायत सदस्य अंकुश पिलवलकर, परचुरी माजी सरपंच सत्यवान देर्देकर, सामाजिक कार्यकर्ते धोंडू बेंडल, सचिन भागवत, विवेक मयेकर, पत्रकार आशिष कारेकर, उत्तम पवार, प्रवीण चव्हाण, अमित पोफळे, सूर्यकांत पिलवलकर यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी येथील गलथान कारभारासोबतच सध्या पावसाळी दिवस आहेत, तर आपले कर्मचारी आपल्याला दिलेल्या कार्यक्षेत्रात का राहत नाहीत, तसंच अनेक वेळा आपले कर्मचारी ग्रामस्थांचे फोनच उचलत नाहीत असा सवालही यावेळी उपस्थित ग्रामस्थांकडून करण्यात आला. तर महावितरणचे कार्यालय लवकरात लवकर जुन्या जागेमध्ये स्थलांतरित करावे अशीही मागणी यावेळी करण्यात आली. प्रहार डिजिटलसाठी आशिष कारेकर, गुहागर.